नमस्कार, मी हवामान अभ्यासक अनिलराज मुलगे, राहणार बार्शी, जिल्हा सोलापूर. गुरुपौर्णिमेच्या आपणा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. दिनांक 10 जुलैचा हवामान अंदाज, उद्या सकाळपर्यंतचा हवामान अंदाज. आज गोंदिया, भंडारा, गडचिरोली, चंद्रपूर या जिल्ह्यात मुसळधार पावसाची शक्यता राहील. तसेच नागपूर व अमरावतीच्या उत्तर भागात, तसेच कोकणात, पुणे, सातारा, कोल्हापूर याच्या घाटमाथ्यावर, नाशिक जिल्ह्याच्या दक्षिण भागात, तसेच यवतमाळ, वर्धा या दिलेल्या जिल्ह्यात किंवा दिलेल्या भागात मध्यम ते मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच आज मुंबई व उपनगरात, पालघर, डहाणू, नाशिक जिल्ह्याच्या इतर भागात, तसेच खानदेश, मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र या विभागातील जिल्ह्यातील बऱ्याच ठिकाणी अचानक स्थानिक वातावरण तयार होऊन हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता राहील. यापैकी काही ठिकाणी थोडा वेळ पावसाच्या जोरदार सरी पडण्याची शक्यता राहील. हा पाऊस सर्व दूर नसून ज्या ठिकाणी स्थानिक वातावरण तयार होईल त्याच ठिकाणी त्या भागापुरता पडेल. बार्शी तालुक्यात सूर्यप्रकाश व ढगाळ असे वातावरण राहील. जर तालुक्याच्या काही भागात स्थानिक वातावरण तयार झाले तर त्या भागापुरता हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता राहील. काल बार्शी तालुक्याच्या काही ठिकाणी स्थानिक वातावरण तयार होऊन हलका ते मध्यम पाऊस पडला आहे. तसेच सोलापूर जिल्ह्याच्या काही ठिकाणी स्थानिक वातावरण तयार होऊन हलका ते मध्यम पाऊस पडलेला आहे. मी राज्यातून पहिल्यांदा विदर्भासाठी पावसाचा अंदाज दिला होता व नंतर एक दोन वेळा सांगितल्याप्रमाणे विदर्भात पाऊस पडला आहे. महत्त्वाचे, मी परवा 3 दिवसापूर्वी राज्यातून पहिल्यांदा सांगितल्याप्रमाणे बंगालच्या उपसागरात 19 किंवा 20 जुलै तारखेदरम्यान कमी दाबाचे क्षेत्र बनण्याची शक्यता असून त्याचे दिनांक 24 ते 25 जुलै तारखेदरम्यान जास्त दाबाच्या म्हणजे डीप डिप्रेशनमध्ये रूपांतर होण्याची शक्यता आहे. सदर या दिलेल्या तारखामध्ये एखादा दुसरा दिवस पुढे मागे होऊ शकतो. जुलै महिन्यात शेवटच्या आठवड्यात राज्यात पावसाची शक्यता राहील. सध्या याचा मार्ग झारखंड, बिहार, उत्तर प्रदेश असा असून सदर अंदाज हा दूरचा असल्यामुळे याच्या मार्गात बदल होण्याची शक्यता असून व तसा बदल झाला व ते कमी दाबाचे क्षेत्र मध्य प्रदेशमध्ये आले तर विदर्भ व खानदेशमधील जिल्ह्यात मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. त्यामुळे याबद्दल मी पुढे माहिती देईन. सदर माझा हा व्हिडिओ आवडला असल्यास त्यास लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करा. धन्यवाद.